आणि आता बातमी उद्धव Thackeray यांच्या वाढदिवसानिमित्त करण्यात आलेल्या बॅनरबाजीची आहे. सांगलीमध्ये उद्धव Thackeray यांचा मुख्यमंत्री असा उल्लेख असलेले बॅनर लावण्यात आले. आज उद्धव Thackeray यांचा 64वा वाढदिवस आहे आणि वाढदिवसानिमित्त चंद्रहार पाटलांनी ही बॅनरबाजी केली आहे. दुसरीकडे साहेब परत मुख्यमंत्री बनवायचंय, महाराष्ट्रातील शिवसैनिकांचा हा ध्यास आहे असा आशय लिहिलेल्या केकच्या माध्यमातून शिवसैनिकांनी उद्धव Thackeray यांना वाढदिवसाच्या खास शुभेच्छा दिलेल्या आहेत.
समोरून घ्या ना. मोबाईल नहीं लेना है, केक लेना है.
पाहतोय कशा पद्धतीनं या उत्साही कार्यकर्त्यांनी ही बॅनरबाजी केलेली आहे. सांगलीमध्ये उद्धव Thackeray यांचा मुख्यमंत्री असा उल्लेख असलेले हे बॅनर लावण्यात आले आणि आज उद्धव Thackeray यांचा 64वा वाढदिवस आहे आणि याच निमित्त चंद्रहार पाटलांनी ही बॅनरबाजी केली.
मोबाइल नहीं लेना है, केक लेना है.
दुसरीकडे आपण पाहतोय उद्धव Thackeray यांच्यासाठी खास केक तयार करण्यात आलाय, ज्यावर परत मुख्यमंत्री बनवायचं आहे, महाराष्ट्रातील शिवसैनिकांचा हा ध्यास आहे असं लिहिण्यात आलंय.
मोबाइल नहीं लेना है, केक लेना है. समोरून घ्या ना. मोबाइल नहीं लेना है, केक लेना है.